नमस्कार मैत्रिणींनो, आरती ब्लॉग मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कसे आहात सगळे? आणि नेहमीचेच ब्लॉग माझे बघताना तुम्ही तर बघितलेच पाहिजेत, कारण की तुम्हाला उपयोगी पडतील असेच ब्लॉग असतात माझे, किंवा शिलाईच्या बाबतीतल्या ज्या टिप्स आहेत त्या तुम्हाला मी देत असते. तर आज आपण बघणार आहोत की अस्तरचा ब्लाऊज आहे, अस्तरचा ब्लाऊज आहे तर अस्तरच्या ब्लाऊजला कॅनव्हास न वापरता आपण गळा काढणार आहे, मटका गळा आहे तो काढणार आहे, तो कसा काढायचा आणि तयार शिवून पण कसा तयार दिसतो तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे, शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. तर छान अशा टिप्स आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गळ्याचा आकार, शेप वगैरे कसे द्यायचे ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. हा मागचा भाग कट केलेला आहे, गळा रुंदी आपली अडीच असणार आहे आणि गळ्याची उंची आहे ती नऊ इंच आहे, नऊ अधिक अर्धा इंच, नऊ अधिक अर्धा इंच म्हणजे साडेनऊ इंच येणार. आणि आपल्याला मटका गळ्याचा शेप द्यायचा, मटका गळ्याचा. हा जो मागचा जो उतार आहे तो चार इंचापर्यंत जरी ठेवला तरी चालते, साडेतीन ते चारच्या दरम्यान ठेवायचा आहे. आणि हा मटका गळ्याचा शेप. आपण कॅनव्हास न वापरता सुद्धा गळे तयार करू शकतो, फक्त अस्तरचा असेल तर, अस्तरचा ब्लाऊज असेल तर, आणि जर साधा ब्लाऊज असेल तर साधा ब्लाऊजला कॅनव्हासच वापरावा लागणार आहे तुम्हाला, किंवा मग हात शिलाईची पट्टी, ते पण शेप नॉर्मल असेल तर, जर एक्स्ट्रा जर डिझाईन आकार वगैरे जास्त असतील तर त्याला कॅनव्हास शिवाय पर्याय नाही. तर बघा आपण मटका गळा काढलेला आहे, तर मटका गळा कट करून घेणार आहे. हा मटका गळा तयार झाला. आता आपण कपड्यावरती शिलाई कशी करायची किंवा नॉट, इथे जी नॉट असते ती नॉट कशी लावायची तर ते सुद्धा दाखवणार आहे, आणि लेस कशी लावायची ते सुद्धा दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाहीये. तर चला आपण बघूयात. हे मेन कापड आहे, मेन कापडावरती हा गळा आपल्याला तयार करायचा. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मार्जिन सहितच कट केलेलं आहे, जे आपलं मेन कापड आहे ते. त्यामुळे काय होतं, जरी समजा अस्तर इकडे तिकडे थोडंफार सरकलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. कट टू कट कट करायचं नाही, नाहीतर मग थोडंफार अस्तर बाहेर किंवा मेन कापडाच्या बाहेर जाणं वगैरे ह्या गोष्टी होतात. तर चला आपण शिवल्यानंतर कसं दिसतंय ते बघूयात. तर हा आपला मेन ब्लाऊज पिसाचा भाग आहे आणि हे अस्तर. तर आता हे पलटी कसं करायचं हे तुम्हाला दाखवते मी. ही जी आपलं कट केलेलं आहे, आता आपण गळा जो कट केलाय त्याच्या पाव इंच बरोबर आपण मार्किंग करायचंय, असं मार्किंग येणार आणि बरोबर पाव इंचाने पूर्ण टीप मारून घ्यायची.
आता इथे आपल्याला not join करायचे, तर मी गोल्डन कलरची नॉट आहे ही घेतलेली आहे. गोल्डन कलरची नॉट घेताना एक मीटर घ्यायचे, तुमच्या अंदाजे कमी जास्त जरी घेतली तरी चालण्यासारखं. कोण कोण दीड मीटर घेतं तर कोण एक मीटर, तर मी एक मीटर घेतलेले आणि मधोमध कट केले. आणि जॉईन करताना लक्षात ठेवायचं, हे जो अस्तरचा भाग आहे आणि मेन कापडाचा भाग, तर जॉईन करताना मेन कापड आणि अस्तर ह्याच्या मधोमध नॉट घालायचे. हे बघा, ह्याच्या मधोमध मी वळून घेतली नॉट, जे दिसतंय का अस्तर आणि मेन कापड त्याच्या मधोमध घालायचे. म्हणजे आपल्याला वर वरून घालायचा जो त्रास होतो किंवा काय करतो आपण गळा पूर्ण काढतो किंवा ही जी टोकं आहेत मटक्या गळ्याची ती व्यवस्थित निघत नाहीत आणि मग नंतर गळ्याचा शेप आहे तो व्यवस्थित दिसत नाही. मग तसं न करण्यापेक्षा ही जी नॉट आहे ती अस्तर आणि मेन कापडामध्ये वळून घ्यायची आणि नेहमीप्रमाणे आपण जे टीप मारणार आहे तशी बरोबर टीप मारून घ्यायची. आणि टिपेतलं अंतर दोन ते अडीच जे माप असतं न अंक असतात आपल्या मशीनला त्या अंतरामध्ये ठेवायचं आहे. बरोबर पूर्ण पाव इंचाने बरोबर टीप मारून घ्यायची आहे. कापड व्यवस्थित सफाई अंतरत म्हणजे सफाई करत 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 टीप मारायचे. फुगा आला नाही पाहिजे किंवा गळ्याचा शेप येतो बदलला नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. खरं सांगायचं तर ताईंनो, मी अगदी तुम्हाला सरळ आणि सोप्या म्हणजे जेवढं मला सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगता येईल तसं सांगते. तुम्ही बोलत असाल म्हणजे तुम्ही विचार करत असाल यार ही काय एकदम आपण नॉर्मल बोलतो त्या भाषेमध्ये सगळं समजावून सांगते, तर हो. आणि कसं आहे आपण रेग्युलरमध्ये जसं अं, बोलणं असतं किंवा रेग्युलरमध्ये जसं आपण जास्त साध्या भाषेमध्ये आपण समजून सांगू तेवढं लगेच लक्षात येतं, बरोबर आहे ना. तर हे बघा आता मी नॉट घालते. परत ही जी नॉट आहे अस्तर आणि मेन कापडाच्या मध्ये घालायचे. बरोबर नॉट वरती टीप येणार आहे. एखादा मागं पुढे जरी केलं, एखादी टीप जरी मागं पुढे केली तरी चालणार आहे. तुमची शिलाईतलं जे अंतर आहे ते व्यवस्थित पाहिजे. आणि हे बघताय तुम्ही अगदी पाव इंचाने मी टीप मारून घेतलेली आहे. आता हे जे एक्स्ट्राचं आतलं कापड आहे ते कट करून घ्यायचंय. अस्तरच्या अस्तरच्या बरोबर आपण एकसारखं कट करून घ्यायचंय जो आपण गळा काढलेला आहे. आता हे आपण इथे कट करून घेतलंय. आता ह्याला आतून छटके मारायचे, त्याशिवाय कापड आहे किंवा जो आकार आहे तो आपला वळणार नाही.
हे बघा, सगळे एक अर्धा अर्धा इंचावर किंवा पाऊण इंचावरती छटके मारून घ्यायचे. आता आपल्याला काय करायचंय, ही नॉड आहे ती आपण बाहेर ओढून काढणार आहे. म्हणजे नॉड आहे तिचा शेप आहे जो कर्व आकार आहे बरोबर तो तो आला पाहिजे. त्यामुळे तिथे सुद्धा छटका व्यवस्थित मारायचा दोन्ही बाजूला, जेणेकरून अं, तिथलं जे कापड आहे ते पूर्ण बाहेरच्या साईडला व्यवस्थित आलं पाहिजे. तर आता बघू शकाल तुम्ही, बघा, तर इथे पण व्यवस्थित छटका मारायचा आहे. तर यानं काय होणार आहे, छटका जर तुम्ही व्यवस्थित मारला इथे तर कापड आहे ते व्यवस्थित बाहेर येणार आहे. शेप जो येणार आहे मटका गळ्याचा अगदी व्यवस्थित येणार आहे. तर हे आता आपण पलटी करूयात. पलटी करताना सगळ्यात आधी सगळ्यात आधी नॉड काढून घ्यायचे बाहेर. बघा आला का शेप व्यवस्थित. सगळ्यात सोपीच ट्रिक ते ही. नॉट कशी जॉईन करायची, आपण काय करतो पूर्ण गळा काढून घेतो त्यावेळेला इथलं टोके जे मटका गळ्याचं ते व्यवस्थित निघत नाही आणि त्यामुळे मग शिलाई करताना मूड जातो आपला. तर तसं न करता अगदी सोप्या पद्धतीने, तर या साईडचं पण तसंच, नुसती नॉट ओढली की बरोबर हे टोक निघतंय. हो, आला का शेप व्यवस्थित. तर ह्याच्यावर टीप मारते म्हणजे तुम्हाला अगदी व्यवस्थित लक्षात येईल. तर ह्याच्यावर टीप मारून घेणार आहे मी. कापड व्यवस्थित अस्तर येते, अस्तर आणि मेन वरचा कपडा ओढून घ्यायचा टिपेच्या बरोबरीने, म्हणजे जेणेकरून अस्तर वरच्या साईडला येत नाही. बघा कापड अगदी व्यवस्थित दोन्ही अस्तर आणि हे म्हणजे जेणेकरून त्याची घडी पडायला नको ह्याची काळजी घेत घेत टीप मारायचे. काय असतं गळ्यामध्ये तुमचं जेवढं फिनिशिंग असेल तेवढं ब्लाऊज सुपेर सुपरियर दिसतो, कारण की गळ्याची जी डिझाईन आहे तीच महत्वाची असते, बरोबर आहे ना. त्यामुळे ह्याच्यामध्ये गफलत करायची नाही, अगदी व्यवस्थित आणि शिस्तीत शिवायचं. बघा आपला हा मटका गळा तयार झालेला आहे. हा गळा आहे आपला तो तयार झालाय. आता आपण हे जे बाकीचं जे अस्तर आहे तर ते जोडून घेऊयात. जो मेन कपडा आहे आणि अस्तर हे मोठ्या टिपेने जोडून घ्यायचंय.
काय काय छोटं छोटं अगदी म्हणजे आपल्याला लक्षात येत नाहीत, पण छोट्या छोट्या अशा टिप्स असतात महत्वाच्या की त्या हे केल्यात की ब्लाऊजचं फिनिशिंग वगैरे अगदी छान येतं आणि आपली पण ब्लाऊज शिलाई करताना चिडचिड होत नाही, सगळ्यात महत्वाचं. अस्तर सगळं मी अटॅच केलेलं आहे आणि फुगा येणार नाही या हिशोबाने. आणि काय होतं, मेन कापड फुगलं जातं, असं काही फुगा वगैरे येणार नाही. सपई कापड असं एकदम प्लेन बसेल या हिशोबाने. कापडावर टीप मारून घ्यायची आहे. जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचंय. आता आपण याला लेस जॉईन करणार आहे, तर ती लेस कशी लावायची ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. मेन कापड आहे ते आपण जॉईन करून घेतलंय, तर याला लेस कशी लावायची हे सुद्धा दाखवते. आता आपण लाल कलरची लेस लावणार आहे, कारण की लाल कलरची साडी आणि मोरपंखी कलरचं कॉन्ट्रास्ट आहे, तर जे कॉन्ट्रास्ट आहे त्या कलरची लेस आपण लावणार आहे. तर बंडलला लेस बघाल तर नेहमी उलट्या बाजूनेच गुंडाळलेली येते. उलट्या म्हणजे कसं सरळच असते, पण उलटी बाजू जे की आपण समजा उजव्या हाताने जर जॉईन करत असू तर ही डाव्या हातावरती गुंडाळलेली असते. तर आपण किती लागणार आहे त्या अंदाजाने पहिले काढून घेऊयात लेस, थोडी एक्स्ट्राच काढायची. आणि लेस लावताना पण अगदी लूज लेस धरून लावायचे, ओढून लेस लावायची नाही. मग काय होतंय अगदी ताटल्यागत मग ते पलटी गळे पलटी होतात, तर तसं काय होत नाही. आता बघा मी लेस कशी लावते ते, अगदी ही जी लेस आहे ती अशी ओढून नाही लावायची, अशी नॉर्मल अशी लूज करून लेस लावायचे, जे अगदी छान आणि राऊंडला वगैरे अगदी व्यवस्थित बसते लेस. आणि ज्या लेस लेस आहे कॉन्ट्रास्ट त्याच कलरचा मी धागा वापरलेला आहे. काय काय लेडीज काय करतात की जाऊ दे ना आता आहे ना नेव्ही ब्लू ह्याचा मोरपंखी कलरचा धागा, तर मोरपंखी कलरच्या धाग्यानेच लेस जॉईन करून घेऊया असं करतात. तर तसं न करता ज्या कलरचं कापड किंवा ज्या कलरचं तुमची लेस असेल त्या कलरलाच धागा वापरायचा आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. बघ आता इथं कर्व आलाय, टोक आलाय, तर त्या टोकापाशी पण लेस आहे ती फिरवून घ्यायची आहे. आणि लेस सगळ्यात महत्वाचं म्हणजे जेवढी लूज करून लावाल तेवढी अगदी पूर्ण प्लेन अशी बसते, गळा उचलत नाही.
जेवढी लूज करून लावाल तेवढी लेस अगदी छान बसते. बघा आता इथं परत कर्व आलाय, कर्वला पूर्ण लेस पहिली टिप मारून घ्यायची आणि नंतर ज्या वेळेला आपण दुसरा शेपला ज्या वेळेला वळवणार आहे तर त्यावेळेला ही लेस फिरवायची, सुई थोडी उचलायची आणि परत दाब ठेवून टिप मारायची. हे बघा लेस किती छान बसली आणि पूर्ण लेस आहे ती अगदी प्लेन बसते. आता हा गळा आहे तो अगदी व्यवस्थित बसलाय बघा. त्यामुळे ही जी लेस आहे ती अगदी लूज, जसं की तुम्हाला सांगितलं थोडीशी लूज लूज करत लावायची, म्हणजे मग गळा अगदी छान बसतो. आता आपण ही साईडची टीप आहे तर ती टीप मारणार हो, म्हणजे गळा अगदी ॲक्युरेट बसतोय. फक्त लेस लावताना मी वरचा धागा जो आहे, समजा ही रेड कलरची लेस आहे तर मी फक्त वरचाच धागा बदललाय, बॉबिनचा धागा आहे तुम्ही बदललेला नाहीये. तर हे बघा आपला मटका गळा आहे तो तयार झालेला आहे. किती छान गळा तयार झालाय, मस्त असा गळा तयार झालाय. तर तुम्ही सुद्धा घरामध्ये ट्राय करा, किंवा ज्या घरगुती लेडीज असतात की त्यांना शिलाईची खूप आवड आहे, रेग्युलर ब्लाऊज शिवतात पण डिझाईनचे गळे जास्त जमत नाहीत, तर विदाऊट कॅनव्हास म्हणजे की जेणेकरून कॅनव्हास न वापरता आपण हा गळा तयार करू शकतो. असे बरेच गळे आहेत की मी तुम्हाला ते हळूहळू एका एका व्हिडिओमध्ये दाखवत जाईन की कसे तयार करायचे किंवा लेस कशी लावायची. आता आपण बघितलं की लेस कशी लावली आणि नॉड आहे ती नॉड कशी अटॅच केली ते सुद्धा आपण बघितलं. तर आपण काय करतो, तयार गळा झाला की नंतर ही not attach करत बसतो, त्यामुळे शिलाई इथं दिसून येते, मग ते फिनिशिंग मध्ये व्यवस्थित दिसत नाही. तर अशा पद्धतीने गळा तयार करा, म्हणजे मग तुम्हाला पण छान असं ब्लाऊज घातल्यानंतर आणि महत्वाचं म्हणजे कॅनव्हास नसल्यामुळे पटकन गळा हा तयार होतो. जास्तीत जास्त दहा मिनिटांमध्ये मी हा गळा तयार केलेला आहे.
तर चला आता मी काय करते, हे बाकीचे जे पार्ट आहेत ते जॉईन करून घेते आणि तयार झाल्यानंतर ब्लाऊज कसा दिसतोय तर ते आपण बघणार आहोत. आता आपला मटका गळा तयार झालाय. तर मटका गळा तयार झाल्यानंतर टक्स, हे बाजूचे जे टक्स आहेत ते टक्स कसे मारायचे ते सुद्धा दाखवते तुम्हाला. आता आपण हा पूर्ण जो मागचा भाग आहे तो पूर्ण मधल्या घडीवर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ही जी घडीची बाजू आहे, ही जी घडीची बाजू आहे त्याच्यात हे जे साईडचे जे पार्ट आहे तर त्याच्या इथे एक दीड इंचाचं अंतर सोडायचं आणि इथे टक्स मारायचं आहे, या साईडला टक्स मारायचं. म्हणजे काय करायचं, हा आपला मध्य, मध्यानंतर मध्य झाल्या मध्य केल्यानंतर इथून ही जी घडी आहे मधली, ह्या मधल्या घडीतून इथे दीड इंच अंतर सोडायचंय आणि घडी घालायची आणि इथे जो आहे तो छटका द्यायचा. म्हणजे हे बरोबर छटका आहे तो शोल्डरच्या बरोबर मधोमध येतो, शोल्डरच्या अगदी बरोबर मधोमध येतो. आणि मागचे जे टक्स आहेत ते साडेचार इंचाच्या आसपास आपण टक्स आपण मारायचे आहेत. तर अर्धा इंचाचा टक्स मारायचा आहे, टिप लॉक करायचे आणि तिरका टक्स मारायचा आहे. आणि ह्या साईडला पण तसंच अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे. तर गळा बघा अगदी छान आणि सुंदर असा तयार झालेला आहे. तर आता हा मी ब्लाऊज पूर्ण शिवणार आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर अगदी छान दिसते आणि ह्याला लटकन गोंडे किंवा जे तयार रेडीमेड लटकन येतात तर ते लावणार. तर बघा मैत्रिणींनो, ब्लाऊज माझा शिवून तयार झालेला आहे आणि मटका गळा जेणेकरून कॅनव्हास न वापरता मी डायरेक्ट पलटी टाकून हा गळा तयार केलेला आहे. आणि नॉट आहे ती नॉट कशी लावायची ते सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे. तर खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे, गळा पण अगदी छान झाला आहे. आणि मी ह्याला रेडीमेड जे मार्केटमध्ये गोंडे भेटतात तेच लावलेले आहेत, साडीच्याच कलरचे, कॉन्ट्रास्ट कलरची लेस लावलेली आहे आपण. आणि नक्कीच या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल आणि कॅनव्हास न वापरता गळे कसे तयार करायचे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आहेत की जे छोट्या छोट्या टिप्स आहेत ते त्या तुम्हाला बघायला मिळतील आणि नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.